दिल्लीतल्या दोन खेचरांना फक्त पवार आणि ठाकरेच दिसतात, त्या खेचरांना आम्ही कायमचं पाणी पाजू, सामनाला दिलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. याद राखा, मोदी आम्हाला संपवू शकत नाहीत, सामनाला दिलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. मुख्यमंत्रीपदी आपण असेपर्यंत महाराष्ट्रातून प्रकल्प गुजरातला नेण्याची हिंमत त्यांच्यात नव्हती, पण नवीन सरकार स्थापन झालं, त्या सरकारच्या कार्यकाळात अनेक मोठे प्रकल्प महाराष्ट्राबाहेर गेले, उद्धव ठाकरेंकडून समाचार. उद्धव ठाकरेंची मुलाखत म्हणजे काळूबाळूचा तमाशा, ठाकरेंनी राऊतांना मॅनेज मुलाखत दिली, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची टीका. हिंमत असेल तर आपण विचारलेल्या पाच प्रश्नांची ठाकरेंनी उत्तरं द्यावीत, बावनकुळेंचं ट्विट. भाजपला सोडून उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जातील असं आम्हाला कधीच वाटलं नव्हतं, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. उद्धव ठाकरे गटानं वडिलांशी आणि विचारांशी गद्दारी का केली यांचा उल्लेख त्यांनी मुलाखतीमध्ये नाही केला, संजय शिरसाट यांचा टीका करत सवाल. उद्धव ठाकरेंच्या सडेतोड मुलाखतीच्या दुसऱ्या भागाचं टीजर लॉन्च, उद्या सकाळी साडेआठ वाजता मुलाखतीचं प्रक्षेपण. नाशिक जिल्ह्यामध्ये राज्य सरकारनं आठशे कोटींचा घोटाळा केला, संजय राऊतांचा आरोप. यामध्ये मुख्यमंत्री, नगरविकास खातं, स्थानिक नेते सहभागी, राऊतांचं वक्तव्य. एकनाथ शिंदेंनी धनुष्यबाण चोरला, त्यामुळे आता लोक त्यांना मतदान करणार नाहीत, डॅमेज कंट्रोलसाठी त्यांच्याकडे काहीही नाही, संजय राऊतांचा मुख्यमंत्र्यांना टोला. पंकजांचा पराभव करा असं आपण म्हणालो नाही, उलट जातीयवादी विधानं पंकजाच करतायत, ओबीसींनी एक होण्याची गरज आहे असं पंकजा म्हणतात, मनोज जरांगेंचं वक्तव्य. आपल्यावरच्या हल्ल्यामागच्या कटामागे कोण होतं हे सरकारनं जाहीर सांगावं, मग आपण नाव घेणं बंद करू, मराठा आंदोलक मनोज जरांगेंचं वक्तव्य. यापुढे आपण निवडणूक लढवणार नाही, एकनाथ खडसेंचं मोठं विधान, निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्ट केलं. गिरीश महाजन आणि एकनाथ खडसेंनी एकत्र काम करणं चांगलं, महाजन खडसेंनी विरोधात काम करणं नव्या पिढीसाठी घातक, रक्षा खडसेंचं वक्तव्य. सुनेच्या जबाबदारीमुळे एकनाथ खडसेंनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला असावा, एकनाथ खडसेंच्या भाजप प्रवेशाबाबत रोहिणी खडसेंचं वक्तव्य. आपण मात्र शरद पवारांच्याच नेतृत्वात विधानसभा लढवणार, रोहिणी खडसेंची माहिती. उद्या होणाऱ्या चौथ्या टप्प्याच्या मतदानाची तयारी अंतिम टप्प्यात, सर्व मतदान केंद्राबाहेर कडक पोलीस बंदोबस्त तैनात. महाविकास आघाडीला राज्यात किमान पस्तीस जागा मिळतील, शिंदे आणि अजित पवारांना एकही जागा मिळणार नाही, संजय राऊत यांचा दावा.
शोभा बच्छाव यांच्या प्रचारार्थ काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंची सभा, शिंदखेडा इथं सभेचं आयोजन. मोदी खोट्यांचे सरदार, धुळे लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीचे उमेदवार शोभा बच्छाव यांची टीका, तर संविधान संपवण्यासाठी भाजप निवडणूक लढवत असल्याचा आरोप. नवनीत राणा पंधरा सेकंदाच्या वक्तव्यावर आजही कायम, सनातन विचारधारेच्या लोकांना केवळ पंधरा सेकंदच खूप आहेत, ओवेसींना टोला. जालन्यामध्ये मतदान प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज, आठ हजार दोनशे चव्वेचाळीस महसूल कर्मचाऱ्यांचा मतदान प्रक्रियेत सहभाग, एकूण दोन हजार एकसष्ट मतदान केंद्रांवरती एकोणीस लाख सदुसष्ट हजार मतदार मतदानाचा हक्क बजावणार. अकोला जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसाचा तेल्हारा तालुक्यात सर्वाधिक फटका, काँग्रेस उमेदवार अभय पाटील यांनी पाहणी करत तात्काळ नुकसानाची भरपाई देण्याची मागणी केली. यवतमाळच्या आर्णीमध्ये मुसळधार पाऊस, उकाड्यापासून सुटका, शेती मात्र धोक्यात. पाहुणे म्हणून आलेल्या दोघांचा वीज पडून मृत्यू, नागपूरच्या काटोलमधल्या कोंढाळी गावाच्या जवळची घटना आहे. पानटपरीवर विद्युत करंट लागून तरुणाचा मृत्यू, उंदरानं वायर कुरतडल्यानं विद्युत करंट लागल्याचं समोर, भंडाराच्या गुंथारा गावातली घटना. गडचिरोली नागपूर मार्गावरचा पेट्रोल पंपावर बर्निंग ट्रकचा थरार, सुदैवानं जीवितहानी नाही, ट्रक जळून खाक. आणि यानंतर मराठवाड्यातल्या घडामोडींचा आढावा आपण घेऊया. छत्रपती संभाजीनगरमध्ये मतदानाचा टक्का वाढावा यासाठी द्वारकादास श्यामकुमार कपड्यांचे दुकानदार हे मतदान करणाऱ्या पहिल्या एकतीस महिलांना मोफत पैठणी तर एकतीस पुरुषांना कॉटन कॅन्डीचे शर्ट, पॅन्ट पीस मोफत देणार. लोकसभा निवडणुकीसाठी बीडमध्ये उद्या मतदान, या पार्श्वभूमीवर महसूल प्रशासनासोबतच महसूल यंत्रणाही सज्ज. जिल्ह्यातील तेवीसशे मतदान केंद्रांवरती जवळपास सहा हजार पोलीस तैनात, अनेक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचीही नजर. लातूरच्या किल्लारी परिसरात मुसळधार पाऊस, अनेक ठिकाणी विद्युत तारा तुटल्या, काही ठिकाणी घरावरचे पत्रेही उडाल्यानं जनजीवन विस्कळीत. धाराशिव जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी, उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा, मात्र आंबा बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या घडामोडींवर एक नजर टाकूया. कालपर्यंत प्रचारात व्यस्त असलेले रवींद्र धंगेकर पुण्यातल्या भाजी मंडईत पत्नीसोबत भाज्यांची खरेदी. मावळ लोकसभा मतदारसंघात पंचवीस लाख शहाऐंशी मतदार बजावणार मतदानाचा हक्क. मतदानाच्या पार्श्वभूमीवर ईव्हीएम मशीन आणि मतदान साहित्य मतदान केंद्रावर पोहोचवण्यासाठी लगबग. बारामतीच्या बाबुर्डीमध्ये वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांचे पत्रे उडाले. पावसानं घरातील साहित्याचंही मोठ्या प्रमाणात नुकसान, तर विजेचा खांब पडल्यानं गावातला वीज पुरवठाही खंडित. राज्यामध्ये उन्हाचा तडाखा वाढल्यानं जेजुरीच्या खंडेरायाला चंदनउटीचा लेप, देवाला थंडावा मिळावा या भावनेनं चंदनउटीचं लेपन.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.